मग काका, काय म्हणाली नवीन सुनबाई तुमची?
काय सांगू तुला गंगे, एवढं पागल झालंय मो पोरग त्या बायकोच्या नादामध्ये. काही करा, कोणती गाडी घ्या बायकोच्या नावानं, कोणती FD करा बायकोच्या नावानं.
आजकालचे पोरं असेच झाले तो हो, बायकोच्या नावानं आहे की नाही दिवाने झालेत नुसते.
अशा कशा यायलात बायका आता? आम्हाला बायका हात की नाही आता? आम्ही सगळंच बायकोच्या नावानं करून बसले काय? बरं झालं उपकार त्या चड्डीवाल्या कंपनीचे, याच्या बायकोच्या नावानं तरी कोणती कंपनी नाही, पिंकीची चड्डी, नाही तर तेच चड्डी घालत होते. आई लग्नाला 10 दिवस झालं नाही, सकाळी आम्ही उठीत गेला रोज पाणी भर पाणी भर, तेव्हा कवाच उठलं नाही, 9ला उठत गेला. आणि आता म्हणताना बायकोला पाणी भरावं लागते म्हणून सकाळी 7ला उठून पाणी भराले.
सगळ्याच्या घरी तेच चालू आहे हो, आमच्या ते तेच आहे.
त्या महाराजाला याची कुंडली दाखवतो तर त्या महाराज म्हणला तुमच्या पोराच्या राशीमध्ये कन्या राशी आहे म्हणून. मला तर त्याच दिवशी कळालं की यानं बायकोचाच गुलाम बनणार आहे म्हणून. ज्या पोराची राशीच कन्या आहे आता त्यांना काय बापाचं ऐकणे का पुरुषाचं ऐकणार आहे?
दुनियाच निघाली मग आहे तशी.
काय तू बी दुनिया दुनिया लावलीस, आम्ही काय दुनिया बघल्या की नाही? आम्ही राहणार झाल्या दुनियामध्ये, असे कसे जगा इकडे हेच राहिले दुनियेमध्ये. तू बी आलीस मध्ये सांगणारी दुनिया निघाली.
काय काका आहे?
काय सांगू तुला, दिवसभर त्या बायकोच्या माग मोरी माग मोरी, तिच्या मागं झाली, तिचा पदरच सोडणार झालं इकडे.
आ?
आहे पदर म्हणजे तिच्या मागं मोरी शिंडाले, तिला कोणतंच काम करू देणार झाले. जेवलं की आपणच ताट घेऊन चले, आपणच हिसरून टाकाले, आपणच धुयाले. आमची तर हिंमतच नाही त्याच्या बायकोला कोणतं काम सांगायची, खरंच जीव कापालाय. आणि उपकार त्या देवाच्या निसर्गाचे की माणसाला लेकरू करता येईना, बाईलाच होते, बाईच्याच पोटातून येते. नाही ते जर होत असलं तर यानं म्हणताना ते लेकरू आपल्याच पोटातून काढत होता. बायकोला त्रास होऊन म्हणून ते बी करत होतं. आणि याला हाय काय जरास तरी त्याच्या माईचे किती दिवस झाले टोंगळे दुखाले, तर त्याला म्हणलो गोळ्या आण, काय मलम आण त्याला, तर काहीच नाही. बायकोचं जरासं काय दुखू लागलं की एवढी मोठी ते मूव म्हणायची काहीतरी किरीम आणून लावत बसले. आणि कुत्रं तरी बरं जरासं त्याच्या बायकोपाशी गेल्यानं जरासं घुरते तरी, याची तर ताकदच नाही बायकोसमोर जाऊन असे आवाज काढायची. बायकोनं म्हणावं बाहेर दिवस चालू आहे, यानं म्हणते दिवसच आहे, रात्र आहे म्हणलं तर बायकोनं रात्रच आहे म्हणते, एवढं तर आहे. बायकोच्या मोरी तर कुणी करणार, इकडेच दूर दूर करावं आमच्यापाशीच. मला जर जरासा बी अंदाज असला की लग्न झालं बायकोचा असं बैल म्हणून राहणार आहे तर या साल्याचं जिंदगीभर लग्न करत नव्हतो. कट्टाळ्या म्हणून हिंडत होतो, याला अख्ख्या गावाला हिंडायला होतो तो कट्टाळ्या होऊन, मग त्याचं लग्न करत नव्हतो. पण आता काय करणार, आमच्याच ज्ञानात माती पडली, आम्हीच निघाल त्यामुळे मायबापाचे कर्तव्य पूर्ण करायला. बसा बोंबलत आता. आणि मी म्हणताना याच्या माईला जरासा टोंगळ्या फिंगड्याचा त्रास आहे म्हणून याचं पटकन लग्न करावं, सून आली की हिला जरासा आराम करायचं म्हणून याचं लग्न लावलो. तर याचं कुठं गेलं की आता घरच्याचं तिनं करूच लागली, मग आता याच्या बायकोचं बी करावं लागलं तिला. आम्ही काय कवा बायका बघल्यात की नाही यार, आम्ही तर आमच्या तर बायका बघल्याताच, मग आता शेजारच्याच बायका बघल्यात.
काय काका?
हा, काय नाही, म्हणजे हे बघ की पेपरला बातमी आली, लेकरानं मायबापाला घराच्या बाहेर काढलं म्हणून.
नाही काका, तसंच आहे ना. येतो काका मी.
हो.